हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope की तुम्ही सगळे मजेत असाल. श्री स्वामी समर्थ. ही काठी मी उद्यासाठी धुवून ठेवलेली होती. छान तांबा वगैरे पण धुवून घेतलेला होता. आता न्यू ट्रेंड चालू आहे साखरेचा हार बनवायचा. तर मी छान इथे एक वाटी साखर घेतलेली होती, छान एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्याचा पाक बनवून घेणार होती मी. ही साडी जी मी दाखवते गुढीसाठी, ही मी घरी बनवलेली आहे स्वतः उद्यासाठी. तर खूप मोठी येत होती, ही लावून बघितली मी, मोठी येत होती, त्यामुळे मी थोडी कट पण करून घेतली. नंतर मग परत नवीन बनवली होती मी. ते बघा, मोठी होती खूप ती साडी, त्यामुळे मी परत कट केले. तोपर्यंत माझा पाक इथे बनवून तयार होत होता. इथे मी दोरा छान भिजवून घेतलेला होता थंड पाण्यात. पाकाला पण उकळी आलेली होती. चिकट होईपर्यंत त्याला छान मी गॅसची फ्लेम फुल करून ठेवलेली होती. चिकट होऊ देणार होते, तो हाताला जोपर्यंत चिटकत नाही तोपर्यंत पाक छान होऊ देणार होते. तर छान पाक झालेला होता आपला, चिटकत पण होता हाताला. त्यानंतर तूप घेतलं, छान तूप गरम केलं. मग नंतर मी त्या इडली मेकर घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये मी छान ते तूप टाकून घेतलं प्लेटमध्ये, सगळीकडे फिरवून घेतल्यानंतर दोरा ठेवलेला होता तो मग पाक टाकून दिलेला होता. नंतर मी तीन व्हाईट कलरमध्ये आणि 3 ऑरेंज कलरमध्ये बनवणार होती. नंतर मी फूड कलर पण ॲड केला होता त्या पाकमध्ये. पुढे बघा, इथे फूड कलर पण घेतला होता मी, छान तो पण टाकला होता. माझ्यासोबत मदतीला मोक्षू पण आलेला होता, तो पण पूर्ण प्रोसेस बघत होता कशी बनवते मम्मी.
तर मोक्षूने निरीक्षण केल्यानंतर मला तरी वाटतं आज मोक्षू हे साखरेचा हार बनवायचं शिकूनच जाईल म्हणून. <laughs> एकदम व्यवस्थित निरीक्षण करून बघत होता तो छान. मग 3 फूड कलरमध्ये, 3 याचे मी फूड कलरमध्ये बनवलेले होते आणि 3 मी व्हाईट कलरमध्ये बनवले होते. बनवून बघते, यूट्यूबला बघितलं होतं मी हे छान. इथे 3 प्लेटमध्ये टाकून पण झालं होतं आणि मोक्षूचं पण निरीक्षण करून झालेलं होतं. त्यानंतर बघा असं झालेलं होतं पाक, आता थोडा थंड होणार होता. त्यानंतर हा जो पसारा मी केलेला होता तो सगळा मला आवरून घ्यायचा होता. त्यानंतर बघा नवीन साडी कट करून परत बनवलं, तर हे असं आलेलं होतं. त्यानंतर मग मी छान संध्याकाळची देवपूजा करायला घेतली होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करायला पण विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.